आता नको टोमॅटो आणि नको कांदा, झटपट बनवूया घेवड्याची शेंग. एकदम शॉर्ट रेसिपी आहे. त्याचबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि सोबतीला कांदा. चला तर रेसिपी कंटिन्यू करूया. चलो रेसिपी कंटिन्यू करते है. हाय हॅलो, तर आजचा काही स्पेशल असा मेनू नाही, आपला डेली जेवणातला आहे ना तोच मेनू आहे. तर घेवड्याची शेंग आणि बाजरीची भाकरी बनवणार आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर घेवड्याची शेंग नीट करताना अशा कन्सिस्टन्सीमध्ये जर असेल ना घेवडा, तर ह्याच्यातला फक्त आता ही झोन आहे, सो ह्याच्यातलं फक्त आपल्याला बियाच घ्यायच्या आहेत. ही जी ही साल आहे ती घ्यायची नाही. एकदा चेक करायचं, स्वच्छ असेल तरच घ्यायचं, नाही तर आळ्या वगैरे असेल तर स्किप करायचं. चला तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी दोन शेंगा ठेवलेल्या होत्या आणि आता कवळी शेंग आहे. असं शेंडा पुढचा कट करायचा, पाठीमागचा कट करायचा, असं जरा प्रेस करायचं, असं ओपन करून बघायचं, स्वच्छ असेल तरच घ्यायची. हाताच्या साह्याने असं कट करायचं. तुम्हाला जर जमत नसेल तर चाकूच्या साह्याने कट केलं तरी पण चालते, काही विषय नाही. पण हाताने केलेल्याची टेस्ट खरंच खूप वेगळी येते. पुन्हा जरा चेक करायचं, तीच प्रोसेस आपल्याला पाहिजे ते अशा छोट्या कन्सिस्टन्सीमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि ही मोठी शेंग आहे, दिसतच असेल. एकदा बघायचं आत बिया वगैरे असेल तर ते स्किप करायचं आहे. तर ह्याच्यातलं फक्त आता आपल्याला बियाच घ्यायच्या आहेत आणि ही शेंग आहे ती स्किप करायची, कारण ही लवकर शिजत तर नाहीच. सो अशा कन्सिस्टन्सीमध्ये अशा मी नीट करून घेतलेल्या आहेत. एक पातेल्यामध्ये आता आपण हे काढून घेऊया आणि एक 2-4 मिनिटासाठी ह्याला शिजवून द्यायचं आहे. शेंगा स्वच्छ अशा निवडून घ्यायच्या. निवडायच्या आधी आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर चाळणीमध्ये नितळून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचे. जर मागाशी जर शेंगा धुतल्या नसेल तर आता धुतली तरी पण चालेल. मी अजून एकदा धुते. गॅसवर आता हे पातेलं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. शेंगा बुडतील इतकंच पाणी ओतायचं आहे. तुम्हाला दाखवते, जास्त पाणी नाही ओतायची गरज. सो अशा कन्सिस्टन्सीमध्ये जे आपण नीट केलेले शेंगा आहेत ना ते आता शिजतील एवढंच पाणी ओतायचं आहे. परत आपण हे पाणी नितळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मोठी करते, उकळल्यानंतर बारीक करते. छान त्याला उकळी देतोपर्यंत या ठिकाणी मी परात घेतलेली आहे. बाजरीचं पीठ आपण ह्याच्यामध्ये चाळून ते छान असं मळून घेणार आहोत. छान असं चाळणीमध्ये मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. आता ह्याला आपण चाळून घेऊया आपल्याला पाहिजे तेवढं. साधारण 1 ते 2 भाकरीचं मी आता घेणार आहे. परत जर आवश्यकता वाटली तर अजून घेणार आहे. छान चाळल्यानंतर असं बारीक खाली पडते म्हणजे चोथा आहे तो असा वर राहतोय. छान अशी घेवड्याच्या शेंगाला उकळी आलेली आहे. सो गॅस बारीक करायचा आणि 70 ते 80% आपल्याला ही शेंग शिजून द्यायची आहे. प्लेट वगैरे झाकायची काही गरज नाही, लगेच शिजल ही शेंग. सो गॅस जरा बारीक करायचा. 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला शिजून घेऊया. 2 ते 3 भाकरीच्या ठिकाणी पीठ मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार थोडं मीठ टाकणार आहे. बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ टाकलं जातं. चला तर हे आता ह्याचा मी कणिक छान मस्तपैकी घटसर गोळा बनवून घेते. आता आपण चेक करूया शेंग शिजले आहे का नाही. तर उलथण्याच्या साह्याने थोडीवर शेंगवर घेतलेले आहे. परत हाताच्या साह्याने असं दाबून बघायचं, लगेच असं सेपरेट होते ना तर समजून जायचं की शेंग शिजलेले आहे. त्याचप्रमाणे शेंग तर लगेच शिजतेच, हा पावटा आहे तो शिजणं गरजेचं आहे. तो हा थोडाफार कच्चा आहे, तर 1-2 मिनिटासाठी ह्याला आपण अजून शिजवून देऊया, कारण का हा जो पावटा आहे ना तो जरा शिजायला खूप वेळ घेतो. जे कवळे आहेत ते लगेच शिजले जातात, पण जे जोन आहे ते जरा वेळ घेतात. तर हा लगेच शिजलेला आहे. तर 1-2 मिनिटासाठी आपण ठेवूया. तोपर्यंत फोडणीची तयारी करूया आपण.
मस्तपैकी या ठिकाणी आपला घेवडा शिजलेला आहे. गॅस मी बंद करते आणि ज्यातलं पाण्यात नितळून घ्यायचं आहे आपल्याला. याचबरोबर आपल्याला फोडणीसाठी लागणारे सर्वप्रथम मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, जिरे, हिंग, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, धनेपूड, हिरवं वाटण घेतलेलं आहे, लसूण, खोबरे, आल्याचे दोन तुकडे असं करून मी घेतलेलं आहे. 1.5 चम्मच असेल साधारण मोहरी. मागाशी मी सांगितलेच मोहरी लागणार आहे फोडणीसाठी. लास्टला शेंगदाण्याचं कूट 1.5 चम्मच घेतलेला आहे. त्याचबरोबर कारळ्याचं कूट, कारळ्याच्या कुटामुळे खूप छान टेस्ट येते. ऑप्शनल आहे, अवेलेबल असेल तर नक्की ॲड करा. चला तर फोडणीसाठी कढई ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मला 1 चम्मच तेल ॲड करायचं आहे, आपल्याला पाहिजे तेवढं. तो मी एक चम्मच आहे ना तेल घेतलेलं आहे. छान आता त्याला गरम करून देऊया. चाळणीत मी नितळायला ठेवलेलं आहे. सो चला तेल गरम होते तोपर्यंत म्हटलं तुम्हाला हा नितळायला घेवड्याच्या शेंगा दाखवूया. सो नितळायला ठेवले चाळणीत. आता आपल्याला काय करायचं, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, जेणेकरून आपली फोडणी वगैरे करपणार नाही. सर्वप्रथम जिरे चांगले तडतडून द्यायचे. यानंतर आपल्याला अर्धा चमच घेतलेली मोहरी ॲड करायची आहे आणि कढीपत्त्याचे 4-5 पानं. ऑप्शनल आहे, अवेलेबल असेल तर घ्या, नसेल तर काही हरकत नाही. यानंतर चिमटभर मी मागाशी सांगितले का नाही माहीत नाही मला, हिंग घेतलेले आहे. हिंगामुळे खरंच खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर हिरवं वाटण घेतलेलं आहे. कोथिंबीरची देंडकं असल्यामुळे ते हिरवं दिसत आहे. लसूण, खोबरे, आलं आणि कोथिंबीरची हिरवे थोडीशी देंडकं घेतलेले होते. छान आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाला छानपैकी तेलामध्ये परतल्यानंतर आपल्याला गॅस पूर्णच कमी करायचा आहे. अर्धा चमच मी या ठिकाणी धनेपूड घेतलेले आहे आणि मगाशी दाखवलेली नव्हती ती म्हणजे चटणी साधारण 1.5 चमच घेतलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर घ्या. काही भागामध्ये चटणी बोलतात तर कांदा लसूण मसाला आहे ना तो 1.5 चमच मी घेतलेला आहे. आता छान ह्याला तेलामध्ये आपण भाजून द्यायचं आहे. आपल्याला जर वाटलं ना मसाला खाली लागतो, सो थोडंसं ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. साधारण 2 ते 3 चमच मी पाणी ॲड केलेलं होतं. आता छान एकदा असं भाजून घ्यायचं. यानंतर आपल्याला शेंगा ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. छान असं तेल सुटेपर्यंत असं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे घेवडा शिजवून घेतला होता ना तो ॲड करायचा आहे. जास्त ह्याला कुक करायची गरज नाही, तर मग आपण शिजवून घेतलेला आहे. लास्टला आपल्याला शेंगदाण्याचं कूट आणि कारळ्याचं कूट 1.5-1.5 चमच ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि कोथिंबीर पण ॲड करायची आहे. छानपैकी शेंग सगळीकडे आपल्याला हलवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर पाव चमच मी घेतलेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये शेंग झालेले आहे. अजून आपल्याला 2 ते 3 गोष्टी याच्यामध्ये ॲड करायच्या आहे. ती म्हणजे कारळ्याचं कूट 1 चमच आणि अर्धा चमच ही लास्टला ॲड करायचं आहे. आणि यानंतर शेंगदाण्याचं कूट पण आपल्याला ॲड करायचं आहे आणि कोथिंबीर पण ॲड करायची आहे. आता छान आपल्याला असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. कारळ्याचं कूट खरंच एकदा नक्की ट्राय करा, मी सांगते मला खूप छान लागते. त्याला कांदा टोमॅटो अजिबात घालायचा नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. मला आवश्यकता वाटली म्हणून मी एक थोडंसंच पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. सो गरम पाणी ॲड करायचं किंवा सोमटं असलं तरी पण चालते. यानंतर एक वाटी अशी कोथिंबीर घ्यायची, सगळीकडे असं टाकून घ्यायची आहे. मस्तपैकी कोथिंबीरनं खरंच खूप छान टेस्ट येते. हलक्या हाताने सगळीकडे मिक्सअप करायचं आणि ह्याच्यावर एक 2 मिनिटासाठी आपल्याला ताट झाकून घ्यायचं आहे.
अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपली आता शेंग रेडी आहे. आता थोडं ह्याच्यात पाणी आहे ते आटून द्यायचं आहे. एकदम बारीक करायचं आहे गॅस. चला तर 1 मिनिटासाठी आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जे मगाशी वाटण जे टाकलं होतं ना त्यानं छान असं आळून आलेलं आहे, त्यामुळे छान असं ग्रेव्हीदार शेंग आपली रेडी आहे. पण आपल्याला हे जर पाणी ठेवायचं असेल तर ठेवू शकता किंवा आटवलं तरी चालेल. चला तर 1 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून एकदम बारीक गॅस करायचा आहे. साधारण 1 मिनिट झालेला आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये शेंग आपली रेडी आहे. सो आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. परत एकदा सगळीकडे आपल्याला हलवून घ्यायची आहे. सो रेडी आहे आपली शेंग, घेवड्याची शेंग. पांढरा घेवडा, हिरवा घेवडा असतो ना, त्याला पांढरा जर घेवडा जर तुम्हाला कुठे दिसेल ना त्याची पण तुम्ही भाजी ट्राय करून बघा, खरंच एक नंबर लागते. चला तर आता सगळीकडे हलवून झाल्यानंतर आपण झाकून ठेवूया. सो आपली घेवड्याची शेंग रेडी आहे. घेवड्याची शेंग रेडी झालेली आहे. चला तर आता म्हणजे भाकरी बनवण्यासाठी आपल्याला बाजरीची भाकरी बनवण्यासाठी तवा गरम करून द्यायचा आहे. आणि मागाशी पीठ मळलेलं आहे, ह्याच्या साधारण 3 भाकरी होतील. चला तर आता भाकरी थापून घेऊया. भाकरीसाठी लागणारे कोरडे पीठ मी घेतलेलं आहे चाळून. चला तर भाकरी करूया आता आपण. आता हा जो भाकरी घेण्यासाठी मी उंडा तयार केला ना, छानपैकी ह्याला असं जरा एक ते 2 वेळा असं मर्दून घ्यायचं, असं छान गोळा करायचा. त्यानंतर खाली थोडं कोरडं पीठ घ्यायचं, त्यानंतर असं रोल करायचा. आणि ह्याचे मी तुम्हाला म्हणले होते ना 3 भाकरी होतात, 1 आणि ह्या 2 आणि ही तिसरी, असं अशा कन्सिस्टन्सीमध्ये 3 गोळे रेडी आहेत. तर ही 2 गोळे मी साईडला ठेवते आणि हा गोळा छानपैकी थापून घेते. आता हा गोळा आहे तो आपल्याला हातावर घ्यायचा, छान असा मर्दून घ्यायचा, म्हणजे दोन्ही साईडला असा राऊंड राऊंड करून घ्यायचा. त्यानंतर अशा कन्सिस्टन्सीमध्ये जरा आपल्याला थापून घ्यायचा. त्याचप्रमाणे खाली जरा कोरडं पीठ टाकायचं आणि आता थापून घ्यायचा आहे. आता छानपैकी असं थापून घ्यायचा, म्हणजे चिरडत वगैरे नाही हात लावला की. चला तर मी झटपट पटापट थापून घेते. सो छान अशी मी भाकरी थापून घेतली गोलाकार, कुठल्याही साईड अशी चिरडले वगैरे नाही. आणि यानंतर आपल्याला थोडंसं याच्यावर आपल्याला तीळ लावायचं आहे, ऑप्शनल आहे. आता माझ्याकडे अवेलेबल होते म्हणून मी लावलेले आहे. परत एकदा छान असं थापून घ्यायचे आहे. तवा एकदा चेक करायचा तापला का नाही. छान असं पाणी तडतडलं की आता आपल्याला हे तव्यामध्ये भाकरी ॲड करायची आहे. आणि आता पटकन आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. जास्त पण पाणी अजिबात लावायचं नाही. आणि गॅसची फ्लेम आहे ती मोठी करायची. आणि पातेल वगैरे घेतलं की इझी होऊन जातं भाकरीला पाणी वगैरे लावायला. सो अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी पाणी लावलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम मोठीच ठेवायची आहे. भाकरीवरचं असं पाणी नितळल्यानंतर म्हणजे साधारण अर्धा किंवा 1 मिनिट लागू शकतो. आपल्या गॅसच्या फ्लेमवरती अवेलेबल आहे. हलक्या हाताने अशी पलटी मारून घ्यायची आणि गॅसची फ्लेम अशी मोठी ठेवायची, बारीक वगैरे नाही करायची. आता साधारण 1 ते 2 मिनटं झालेले आहेत मोठ्या गॅसवर. आता हळूच अशी पलटी मारून घ्यायची. आणि यानंतर आता गॅसच्या आचेवर आपण भाजूया भाकरी. गॅसच्या आचेवर ठेवल्यानंतर याची फ्लेम आपल्याला मोठी करायची. त्यानंतर भाकरी बघा किती छान फुलली जाते. उलटण्याच्या साह्याने आता मी अशा हातात एक कॅमेरा आहे. सो अशा कन्सिस्टन्सीमध्ये भाकरी फुगलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. 2 मिनिट भाकरी आपली फुगते. नंतर जरा काळे वगैरे कच्चे आहे ते भाजून घ्यायचे. छान अशी भाकरी आपली फुगलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची.
गॅसची फ्लेम म्हणजे बंद केल्यानंतर हळू हाताने घ्यायची आणि छान अशी आपली बाजरीची भाकरी भाजलेली आहे. तुम्हाला दाखवते, पापुंद्रा पण आपला आलेला आहे. गरमच आहे खूप. I know तुम्हाला दिसते का नाही, मधून फाडून दाखवते म्हणजे बघा गरम आहे. सो अशा कन्सिस्टमध्ये आपला पापड पण आलेला आहे आणि भाकरीचा आहे. सो एकदम परफेक्ट झालेली आहे. ह्या साईडनं असं दिसते ना तुम्हाला, अशा कन्सिस्टमध्ये पापड पण आलेला आहे. फाडून दाखवले असते पण असं फाडू नाही म्हणतात भाकरी वगैरे. चला तर आता तुम्हाला ताट करून दाखवते कशी झाली घेवड्याची शेंग आणि बाजरीची भाकरी.
अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी जेवायला घेतलेला आहे. मस्तपैकी घेवड्याची सुकी भाजी, त्याचबरोबर भाकरी केलेल्या आहेत दोन मी. सो सगळे या जेवायला. त्याचबरोबर खलबत्त्याने कांदा घ्यायचा चेचून खायला एकच नंबर. तर झटपट पटापट तुम्ही पण बनवा आणि खावा तुमच्या घरी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि take care. I love you. चलो बाय, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में.